नमस्कार मित्रांनो. राघव त्याच्या वडिलांना म्हणू लागला, अहो बाबा, तुम्ही आमच्यासोबत इथे कुठे बसला आहात? तुम्हाला दिसत नाहीये का की इथे फक्त 4 जणांसाठी खुर्च्या ठेवलेल्या आहेत? जर तुम्ही इथे बसलात तर माझे सासरे कुठे बसतील? राघवने त्याच्या वृद्ध वडिलांचा हात धरून त्यांना खुर्चीवरून उठवले. दिनकरजी थकलेल्या स्वरात म्हणाले, राघव बेटा, तू स्वतः म्हणाला होतास की आज तुझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, म्हणून आपण आज सगळे बाहेर जाऊन जेवणार आहे. आणि तू मला इथे माझा अपमान करण्यासाठी आणले आहेस का? राघव त्याच्या बाबांकडे रागाने पाहत म्हणाला, तुम्ही जरा स्वतःकडे पहा बाबा. तुमची लायकी तरी आहे का इथे माझ्या सासू आणि सासऱ्यांसमोर बसण्याची? तुम्ही एक अशिक्षित गावातील व्यक्ती आहात आणि ते एका श्रीमंत कुटुंबातील आहेत. जर तुम्ही त्यांच्या समोर बसलात तर ते नीट जेवणही करू शकणार नाही. त्यांच्याकडे तर तुमच्यासारखे नोकर देखील नसतात. आणि हो, आता तुम्ही फक्त तुमच्या नातवाला सांभाळा आणि जोपर्यंत आमचे जेवण होत नाही तोपर्यंत त्याची काळजी घ्या. दिनकरजी म्हणाले, तर खरे हे आहे की तुम्ही मला इथे तुमच्या मुलाचा सांभाळ करण्यासाठी आणले आहे तर? राघव धूर्त हास्य करत म्हणाला, मग तुम्हाला काय वाटले की मी तुम्हाला इथे पार्टी देण्यासाठी आणले आहे? तुम्ही तुमचा चेहरा तरी पाहिलात का? दिनकरजी म्हणाले, बेटा, तुला माहिती आहे की मी सकाळपासून काहीही खाल्ले नाही आणि मला आता भूक सहन होत नाहीये. जर तू मला इथे काहीतरी खायला आणलेस तर मी इथे खुर्चीच्या शेजारी बसून जेवेन. पण राघवने त्याच्या वडिलांचे ऐकले नाही आणि शांतपणे त्याचे सासू, सासरे आणि पत्नीसोबत बसून जेवू लागला. दिनकरजींनी आपल्या मुलाला पोटभर अन्न मिळावे त्यासाठी त्यांनी कितीतरी रात्री उपाशी काढल्या होत्या. आज तोच मुलगा त्याच्या सासू सासऱ्यांची श्रीमंती आणि संपत्तीच्या प्रकाशात त्याच्या भुकेल्या वडिलांचे दुःखही पाहू शकला नाही. दिनकरजी आपल्या नातवाला खाऊ घालू लागले, पण सकाळपासून त्यांनी काहीही खाल्ले नसल्याने त्यांना आता त्याची भूक सहन होत नव्हती. त्यांच्या सुनेने सकाळपासून घरात काहीही अन्न शिजवले नव्हते. ती मला म्हणाली होती की बाबा, आज तुम्ही हॉटेलमध्ये खूप चविष्ट जेवण खाणार आहात. दिनकर तिथे उपस्थित असलेल्या सर्वांकडे जेवण करत असताना आशेने पाहत होते. तेवढ्यात एक वेटर त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, काय झाले काका? तुम्ही इथे कोणासोबत आला आहात? दिनकरजी काहीच बोलले नाही. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. वेटर म्हणाला, काका, तुम्हाला भूक लागली आहे का? दिनकरजींनी नाईलाजाने त्या वेटरला हो म्हटले. वेटर म्हणाला, काका, तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला काहीतरी खाण्यासाठी आणतो. वेटरने त्यांच्या बॉसपासून लपून दिनकरजींना जेवणाची एक प्लेट दिली आणि म्हणाला, काका, लवकर खा, नाहीतर मी अडचणीत येईन. दिनकरजींना सकाळपासूनच भूक लागली होती, त्यामुळे त्यांनी काही क्षणातच जेवण संपवले.
आता त्यांचा आत्मा समाधानी झाला होता. मग हॉटेलच्या मालकाने दिनकरजींना असे खाली बसून जेवताना पाहिले आणि अचानकपणे येऊन त्याने दिनकरजींची कॉलर पकडली आणि म्हणाले, काय रे, तुला जेवण चोरी करायला लाज वाटत नाही का? दिनकरजी हात जोडून म्हणाले, बेटा, मला माफ करा, मला खूप भूक लागली होती. हॉटेलचा मालक म्हणाला, मी इथे कोणतीही धर्मशाळा उघडली नाही. असे मी प्रत्येक भिकाऱ्याला जेवण देत राहिलो तर मला हॉटेल बंद करावे लागेल. आता या जेवणाचे पैसे कोण देईल? दिनकरजी म्हणाले, बेटा, काळजी करू नका, मी तुम्हाला तुमच्या जेवणाचे पैसे देईन. माझा मुलगा इथेच आहे. हॉटेलचा मालक दिनकरजींना घेऊन त्यांच्या मुलाकडे पैसे घेण्यासाठी त्याच्या टेबलवर पोहोचले. तेव्हा त्यांच्या मुलाने त्यांना सर्वांसमोर ढकलले आणि म्हणाला, साहेब, मी या भिकाऱ्याला ओळखत नाही. तो कुठून आला हे देखील मला माहीत नाही. मुलाचे बोलणे ऐकून दिनकरजींचे डोळे अश्रूंनी भरले. ते फक्त आशेने आपल्या मुलाकडे पाहत राहिले. पण त्यांचा मुलगा अमित त्याचे सासू, सासरे आणि पत्नीसह गाडीत बसला आणि घरी निघून गेला. त्या हॉटेलच्या मालकाने सांगितले, साहेब, या म्हाताऱ्याने केलेल्या चुकीची भरपाई करण्याऐवजी त्याला सर्व भांडी स्वच्छ करण्यास सांगितले पाहिजे. दिनकरजींच्या डोळ्यातील अश्रू काही थांबत नव्हते. त्यांनी सर्वांची वापरलेली भांडी गोळा केली आणि ती स्वच्छ करण्यास सुरुवात केली. आज त्यांचे डोळे वारंवार ओले होत होते. तेव्हा तो वेटर त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, काका, मला माफ करा, मी तुमचे काम करतो, कारण चूक माझी आहे. मी तुम्हाला जेवण दिले. आजकाल एखाद्या भुकेल्या व्यक्तीला जेवण देणे म्हणजे गुन्हा असेल तर मी तुमची शिक्षा भोगीन. काका, कृपया मला माफ करा, मी मालकांसमोर काहीही बोलू शकलो नाही. दिनकरजी ओल्या डोळ्यांनी म्हणाले, बेटा, तू माफी का मागतोस? तू या म्हाताऱ्याचे पोट भरले होतेस. तू कोणतेही पाप केले नव्हते. दिनकरजींनी वेटरला बाजूला केले आणि सर्व भांडी स्वच्छ केली. सर्व भांडी स्वच्छ केल्यावर वेटर म्हणाला, काका, आता तुम्ही घरी जा, मी मालकाला सांगेन. दिनकरजींनी वेटरच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याला आशीर्वाद देत म्हणाले, बेटा, आज तू माझी भूक भागवली आहेस. देव तुला खूप मोठा माणूस बनवू देत. तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होवो. असे म्हणत ते ओल्या डोळ्यांनी घराकडे चालू लागले. दिनकरजींची अवस्था पाहून त्या वेटरच्याही डोळ्यातही पाणी आले. घरी पोहोचल्यावर त्यांच्या मुलाने वडिलांना दारावर पाऊल ठेवू दिले नाही आणि म्हणाला, खबरदार बाबा, जर तुम्ही आता या घरात पाऊल ठेवले तर. अंजली म्हणाली, या म्हाताऱ्याला लाज वाटत नाही का? यांच्यामुळे आज संपूर्ण हॉटेलमध्ये आपला अपमान झाला. तेथील सगळे लोक आपल्याकडे कसे भयंकर नजरेने पाहत होते. बाबा, आता या घरात तुम्हाला जागा नाही. दिनकरजी हात जोडून म्हणाले, पण बेटा, यावेळी मी कुठे जाऊ? मला घराच्या एका कोपऱ्यात जागा दे, मी तिथेच पडून राहीन. माझ्याकडून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. आता माझे आयुष्य तरी असे कितीसे उरले आहे. मुलगा म्हणाला, बाबा, असे वाटते की तुम्ही असे मान्य करणार नाही. राघवने त्यांना तिथून ओढून थेट ब्रह्माश्रम नावाच्या वृद्धाश्रमात टाकले. पण ज्या वृद्धाश्रमात तो त्याच्या बाबांना सोडायला आला होता, त्याला माहीत नव्हते की त्याच्या सोबत पुढे काय होणार आहे. जर सत्य हे त्याच्या समोर आत्ताच आले असते तर त्याच्या पायाखालची जमीन सरकली असती. दिनकरजी हात जोडून म्हणाले, बेटा, तुझ्या म्हाताऱ्या वडिलांसोबत असे करू नकोस. मला असे इथे सोडून जाऊ नकोस. मी कोणाच्या आधारावर इथे जगेन? शेवटी इथे माझे कोण आहे? तू विसरलास का, मी तुला माझ्या खांद्यावर घेऊन शाळेत सोडत असे. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. मी स्वतः कितीतरी वेळा उपाशी राहिलोय, पण तुला कधीही काहीही कमी पडू दिले नाही. आणि आज तू तुझ्या बायकोच्या आग्रहावरून तुझ्या वडिलांना घरातून बाहेर काढून या वृद्धाश्रमात ओढून आणले आहेस. नाही बेटा, असा अन्याय करू नकोस. दिनकरजी रडत रडत मुलगा राघवला विनवणी करत होते. वडिलांना हाकलून देत राघव म्हणाला, हे नाटक आता थांबवा बाबा. आणि लक्षात ठेवा, जर तुम्ही इथे राहिला नाही तर एक दिवस रस्त्यावर एखाद्या धावत्या वाहनांखाली याल आणि फुकटचे मराल. पण आता काहीही झाले तरी मी तुम्हाला आता माझ्या घरी घेऊन जाणार नाही. तुमच्यामुळे संपूर्ण घराची शोभा गेली आहे. तुमच्यामुळे मी माझ्या मित्रांना घरी आणू शकत नाही. त्याशिवाय अंजलीची स्वतःची अशी नाटके आहेत. ती तुमच्यासाठी जेवण बनवणार नाही, तुमचे घाणेरडे कपडे धुणार नाही. मी या सगळ्या नाटकाला आता कंटाळलो आहे. ती बरोबर म्हणाली होती की तुमची योग्य जागा वृद्धाश्रमातच आहे. जर माझ्या हातात असते तर मी तुम्हाला एखाद्या रेल्वे स्टेशनवर भीक मागण्यासाठी सोडले असते. हे तुमचे सामान घ्या आणि शांतपणे आत जा. दिनकरजी म्हणाले, राघव बेटा, हे शहर मला अनोळखी आहे. आपण जुन्या शहरात राहत असतो तर बरे झाले असते. एक काम कर, मला जुन्या घराच्या चाव्या दे.
मी तिथे राहून माझा उदरनिर्वाह करीन. राघव हसून म्हणाला, तुम्ही कोणत्या घराबद्दल बोलत आहात? 2 महिन्यांपूर्वी तुम्ही ज्या कागदपत्रांवर सही केली होती ते कागदपत्रे घर विकण्याचे कागद होते. आता तुमचे ते जुने घर विकले गेले आहे. दिनकरजी म्हणाले, हे काय म्हणत आहेस राघव? तू घर विकलेस आणि मला सांगितलेही नाहीस. त्या घरात तुझ्या आईच्या खूप आठवणी होत्या राघव. राघव म्हणाला, त्या आठवणींचे मी काय करू बाबा? त्या आठवणी तर केव्हाच आईसोबत गेल्या आणि आज मी तुम्हालाही सोडून देणार आहे. दिनकरजी म्हणाले, ठीक आहे राघव, काही हरकत नाही. मी माझे निवृत्तीचे पैसे काढेन आणि हरिद्वारला जाईन आणि मी तिथेच राहीन. पण मी इथे राहू शकत नाही. मी या शहरात कोणालाही ओळखत नाही राघव. राघव हसून म्हणाला, तुम्हाला काय वाटते की मी तुम्हाला न सांगता घर विकू शकतो? तसेच मी तुमचे पैसे देखील खर्च करू शकतो. मी इतक्या मोठ्या शहरात 3 खोल्यांचे घर घेतले आहे, फर्निचर घेतले आहे, ते पैसे कुठून आले? आणि तसेही तुमच्या मृत्यूनंतर तुमची सर्व मालमत्ता माझीच तर होणार होती. मग मी सर्व मालमत्ता तुम्ही जिवंत असताना घेतली तर यात काय मोठी गोष्ट आहे? तुम्हाला पैसे हवे आहेत ना? एक मिनिट थांबा. राघवने खिशातून 500ची नोट काढली आणि ती नोट देत म्हणाला, हे घ्या 500 रुपये. तुम्ही आजपर्यंत माझ्यासाठी जे काही केले आहे त्याची ही भरपाई आहे. असे म्हणत राघव तिथून निघून गेला. दिनकरजी आपल्या मुलाला जाताना पाहत होते आणि विचार करत होते की देवाने मला हा आजचा दिवस पाहण्यासाठी मुलगा दिला आहे का? कदाचित मी काही पाप केले असेल की तो माझा मुलगा आहे. इतका विचार करत ते आश्रमाच्या दाराशी आले आणि चक्कर येऊन खाली पडले. अचानक पडण्याचा आवाज ऐकून आश्रमातून काही लोक धावत आले. तोपर्यंत राघवची गाडी तिथून निघून गेली होती. सर्वांनी आश्रमाबाहेरच्या गेट रजिस्टरकडे पाहिले तेव्हा तिथे फक्त दिनकर यांचे नाव लिहिलेले होते. त्यांना आश्रमात आणणाऱ्या व्यक्तीबद्दल कोणतीही माहिती नव्हती. तथापि त्यांना आश्रमात नेण्यात आले आणि डॉक्टरांना दाखवण्यात आले. डॉक्टरांनी सांगितले की मानसिक धक्क्यामुळे त्यांना शरीराच्या डाव्या बाजूला अर्धांगवायूचा झटका आला आहे. दिनकरजी आता डॉक्टरांच्या उपचाराखाली बेडवरच होते. ते मोठ्या कष्टाने काहीतरी बोलू शकत होते. 6 महिने असेच निघून गेले. एके दिवशी आश्रमातील डॉक्टर आरती, ज्या या आश्रम चालवतात, त्या परदेशातून परत आल्या होत्या. त्या येताच आश्रमातील रिसेप्शनिस्ट म्हणाली, आरती मॅडम, जेव्हा तुम्ही रजेवर होता त्यावेळी एक माणूस त्याच्या वृद्ध वडिलांना इथे सोडून गेला. त्यांची प्रकृती खूप वाईट होती आणि आजपर्यंत कोणीही त्यांना भेटायला किंवा त्यांच्या तब्येतीची विचारपूस करायला आलेले नाही. समस्या अशी आहे की म्हातारे बाबा काहीही सांगत नाही. आता काय करायचे? आपण एखाद्याला इतके दिवस कोणत्याही परिचयाशिवाय कसे इथे ठेवू शकतो? त्यांच्यासाठी खात्री देणारे कोणीतरी असले पाहिजे. आरती मॅडम म्हणाली, हे तू काय सांगत आहेस? रात्रीच्या वेळी कोणीतरी आपल्या वृद्ध वडिलांना इथे सोडून गेले आणि त्यांची विचारपूस करायलाही कोणी आले नाही. किती क्रूर मुले असतील त्यांची, जी रात्रीच्या अंधारात आपल्या वडिलांना सोडून गेली. जेव्हा एखाद्याला म्हातारपणात आपल्या मुलांची गरज असते तेव्हा कोणी त्यांच्या पालकांशी असे वागू शकते का? त्या म्हाताऱ्या बाबांनी ते कुठून आले याबद्दल आश्रमात कोणाला काही काही सांगितले का? त्यांचे नाव काय आहे, जेणेकरून आपण त्यांचा ठावठिकाणा शोधू शकू? नाही मॅडम, आम्ही सर्वांनी खूप प्रयत्न केले, पण ते म्हातारे बाबा काहीच बोलत नाही. ते कधी कधी त्यांच्या तोंडातून छकुली हा शब्द उच्चारतात, पण आम्हाला ते काहीच समजत नाही. आरती मॅडम म्हणाली, छकुली हा शब्द ऐकताच जणू कोणीतरी आरतीच्या मनात जोरात घंटा वाजवली आणि जणू तो शब्द तिला काहीतरी आठवण करून देण्याचा प्रयत्न करत होती की कदाचित हा तोच तर नाही ना. आरती म्हणाली, कुठे आहे तो माणूस? त्यांना कोणत्या खोलीत ठेवले आहे? मला लवकर घेऊन चल तिथे. आरती सर्वीकडे गॅलरीत त्यांना इकडे तिकडे शोधू लागली आणि जेव्हा ती त्यांच्या खोलीत पोहोचली तेव्हा तिला दिनकरजी खूप वाईट स्थितीत दिसले. तेव्हा तिचे हृदय जोरात धडधडू लागले आणि ती म्हणाली, हो, हा तोच माणूस आहे, पण इतक्या जीर्ण आणि वाईट स्थितीत कसा? तू त्यांना काही खायला the less का? त्यांना मूग डाळ खूप आवडते. लवकर शिजवलेल्या मूग डाळी गरम गरम भाकरी चुरून आण. आणि हे काय, तू अजून त्यांना ग्लुकोज का लावले नाहीस? त्यांना लगेचच ग्लुकोज लावून दे, जेणेकरून त्यांना थोडी ताकद मिळेल. मग आरतीने तिच्या हातांनी त्यांना चमच्याने खायला देण्यास सुरुवात केली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि तिला ते दिवस आठवू लागले जेव्हा ती दुसऱ्या शहरात एका अनाथाश्रमात राहत होती आणि शेजारी एक छोटी शाळा होती आणि त्याच शाळेत त्यांनी शिपाई म्हणून काम केले. आणि त्या शाळेच्या शेजारीच असलेल्या घरात दिनकरजी हे त्यांच्या पत्नीच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलासोबत राहत होते. त्या गरीब माणसाने त्याच्या हातांनी अन्न तयार करून राघवला खायला देत असत.
एके दिवशी ते राघव सोबत घरी जात असताना समोर बुढी के बाल विकणारा माणूस उभा होता. राघव ते खरेदी करण्याचा आग्रह करत होता आणि आरती ही आश्रमाच्या गेटवर एकटीच उभी होती. ती त्या बुढी के बाल खाऊकडे लोभस नजरेने पाहत होती. दिनकरजींनी तिला पाहिले आणि त्यांना तिच्याबद्दल दया आली. त्यांनी तो खाऊ दोन विकत घेतले आणि एक राघवला दिले आणि दुसरे आरतीला दिले. हे घे छकुली, तू पण खा. राघव म्हणाला, बाबा, तुम्ही माझे बाबा आहात, तुम्ही त्या मुलीला का देत आहात? दिनकरजी म्हणाले, बाळा, जसे देवाने तुला बनवले आहे तशीच त्याने त्या मुलीला सुद्धा बनवले आहे. देवाने मला तुझी काळजी घेण्यासाठी पृथ्वीवर पाठवले आहे, पण कदाचित या मुलीसाठी नाही. हळूहळू आरती आणि दिनकरजींमध्ये एक नाते निर्माण होऊ लागले. पण हे पाहून राघव त्याच्या वडिलांवर खुश नव्हता. राघवला आरती अजिबात आवडत नव्हती. दिनकरजी कधीकधी आश्रमातील लोकांना सांगून आरतीला त्यांच्या घरी आणत असे आणि स्वतःच्या हातांनी जेवण बनवून तिला खायला घालत असे. एके दिवशी दिनकरजी आरतीला म्हणाले, आरती बाळा, आमच्या राघवला मोठा झाल्यावर त्याचे शिक्षण पूर्ण करून त्याला इंजिनियर व्हायचे आहे. छकुली, तुला मोठे होऊन काय बनायचे आहे? आरतीने अडखळत्या आवाजात म्हटले, बाबा, मी मोठी होऊन डॉक्टर होईन. दिनकरजी हसले आणि म्हणाले, वा, आमची छकुली डॉक्टर होईल, खूप छान. आणि मग जेव्हा मी म्हातारा होऊन आजारी पडेन तेव्हा तू मला औषधे देशील, नाही का छकुली? हो बाबा, मी डॉक्टर होईन आणि तुम्हाला औषधेही देईन. पण मी डॉक्टर कशी होईन? दिनकरजी तिच्या डोक्याला हात लावून म्हणायचे, तू खूप मेहनत करशील मुलगी, आणि जर तू तुझ्या वर्गात पहिली येत राहशील तर तू नक्कीच डॉक्टर होशील. आरती, तू डॉक्टर होशील आणि आपला राघव इंजिनियर होईल. मग तू मला औषधे देशील आणि राघव माझी काळजी घेईल. राघव रागाने म्हणाला, नाही बाबा, तुम्ही तिला जास्त प्रेम करता, म्हणून तीच तुमची काळजी घेईल. असे म्हणत राघवने पाय मारायला सुरुवात केली. दिनकरजी मुलाला प्रेमाने समजावून सांगू लागले. शेवटी तोही लहान होता. वेळ निघून जाऊ लागला. मुले आता मोठी होऊ लागली. आरती दिवसेंदिवस हुशार होत गेली. दरवर्षी ती तिच्या वर्गात पहिली येऊ लागली आणि शिक्षकांकडून तिचे खूप कौतुक व्हायचे. तिचा आत्मविश्वास वाढला. एके दिवशी तिची डॉक्टर पदासाठी निवड झाली आणि ती दुसऱ्या शहरात शिकण्यासाठी जाऊ लागली. त्या दिवशी तिने दिनकरजींना मिठी मारली आणि खूप रडली आणि म्हणाली, बाबा, मी अनाथाश्रमात राहत होते, पण तुमच्यामुळे मला कधीच असे वाटले नाही की मी एक अनाथ मुलगी आहे. तुम्ही मला कधीही मी अनाथ असल्याची जाणीव कधीच होऊ दिली नाही. मी तुमच्याशिवाय इतक्या लांब ठिकाणी तिथे कसे राहणार बाबा?
बाबा म्हणाले, आरती, तू जर इथेच उभी राहिलीस तर तू डॉक्टर कशी होशील? आणि हो आरती बेटा, जेव्हा तू डॉक्टर होशील तेव्हा आपण सर्व एकत्र राहू. राघव रागात म्हणाला, आरती, तू कायम अनाथ मुलांसारखीच राहशील आणि लक्षात ठेव की ते तुझे वडील नाही. दिनकरजी म्हणाले, राघव बेटा, तुझ्या मनात इतकी कटुता कुठून आली? आरतीच्या बाबतीत असा राग करू नकोस. असे काही नाही, तुझ्या मनातील हा गैरसमज काढून टाक. आरतीने बाबांना निरोप दिला आणि ती तिच्या डॉक्टरेटच्या अभ्यासात इतकी व्यस्त झाली की ती बाबांना भेटायला खूप कमी वेळेस येऊ लागली. आणि असेच 4-5 वर्षे उलटून गेली. एके दिवशी तिला कळले की राघव आश्रमाच्या शेजारचे घर सोडून त्याच्या बाबांसोबत गावी गेला आहे. तेव्हा तिला खूप धक्का बसला. मग 2 वर्षांनी जेव्हा आरतीला डॉक्टरची पदवी मिळाली त्यावेळी तिला दिनकरजींची खूप आठवण येऊ लागली. आरतीने त्यांना शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांच्या गावाचा पत्ता कोणालाही माहीत नव्हता. तेव्हापासून ती पुन्हा कधीही राघवच्या बाबांना भेटू शकली नाही. हा सर्व भूतकाळाचा विचार करत असताना अचानक आरतीचे लक्ष रिसेप्शनिस्टच्या आवाजाकडे गेले. ती म्हणाली, मॅडम, त्यांनी आता थोडेफार खाल्ले आहे. आता तुम्ही तुमच्या केबिनमध्ये जाऊ शकता मॅडम. मी त्यांच्याकडे लक्ष देते. आरती म्हणाली, आज इतक्या वर्षांनी हे बाबा माझ्या समोर या अवस्थेत आहेत ही मी कल्पनाच करू शकत नाही. ती हळूच दिनकरजींच्या कानाजवळ गेली आणि म्हणाली, बाबा, बाबा, बघा, तुमची इच्छा होती ना की मी मोठी होऊन डॉक्टर व्हावे. बघा, तुमची छकुली डॉक्टर झाली आहे. आता मी तुम्हाला औषध देईन. तुम्ही आता पूर्णपणे बरे होणार बाबा. आरतीचा आवाज ऐकून त्यांनी काही वेळ डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यात एक चमक होती, पण ती चमक लगेच गायब झाली. आणि ते म्हणाले, तू कोण आहेस बाळा? हा आवाज त्याच्या तोंडातून मोठ्या कष्टाने बाहेर पडला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आरती आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली आणि विचार करू लागली की बाबा म्हणायचे की तू कितीही मोठी झालीस, कुठेही असलीस तरी त्या गर्दीतही मी तुला ओळखेन. माझी आठवण खूप तीक्ष्ण आहे आणि आज ते मला आठवते. आरतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तेवढ्यात दुसरी एक नर्स आली आणि म्हणाली, मॅडम, तुम्ही रडत आहात. तुम्ही त्यांना ओळखता का? आरती म्हणाली, हो, मला माहिती आहे. मी त्यांची खूप ऋणी आहे. त्यांनी एका अनाथाला जगाच्या गर्दीत कसे जगायचे ते शिकवले. आरतीने स्वतःला सावरले आणि रिसेप्शनिस्टला म्हणाली, तुम्ही यांच्या फॉर्मवर त्यांच्या नातेवाईकांच्या जागी माझे नाव लिहा आणि यांना लगेचच एका स्पेशल वॉर्डमध्ये हलवा आणि जो काही खर्च येईल ते मला सांगा. असे म्हणत ती रडत निघून गेली. आरती निराश होऊन घरी पोहोचली.
जेव्हा तिचा नवरा आकाशने तिला कारण विचारले, तेव्हा आरतीने त्याला सर्व काही सांगितले आणि म्हणाली, राघवचा स्वभाव लहानपणी चांगला नव्हता. कदाचित तो आजही तसाच आहे. म्हणूनच तो त्याच्या बाबांना तिथे आश्रमात सोडून गेला आहे. याचा अर्थ तो याच शहरात आहे. मी त्याला कधीही माफ करणार नाही. जो माणूस अनाथासाठी इतका विचार करू शकतो, मग विचार करा की त्याने आपल्या मुलासाठी काय काय केले असेल. मी राघवला नेहमी माझा भाऊ समजायचे. वाटायचे की जर मी त्याला कधी भेटले तर मी सर्वतोपरी त्याला मदत करेन, कारण बाबांनी माझ्यासाठी जे केले आहे ते मी कधीही विसरू शकत नाही. आकाश म्हणाला, जो आपल्या वडिलांचा खरा मुलगा झाला नाही तो अनाथांचा काय होणार? तरीही तुला जे करायचे आहे ते कर. मी तुझ्या सोबत आहे. दुसऱ्या दिवशी आकाश आरतीला घेऊन आश्रमात पोहोचला आणि आकाशच्या सांगण्यावरून दोघांनी एक प्लान केला. आरतीने आश्रमातील रुग्णालयात राघवच्या बाबांसह एक व्हिडिओ बनवला आणि त्यात राघवसाठी एक संदेश पाठवला. राघव, कदाचित तुला माझी आठवण येत नसेल. मी आरती आहे, जी तुझ्या घराशेजारीच असलेल्या अनाथाश्रमात तुझ्या बाबांची छकुली असायची. मला तुला हे सांगायचे आहे की तुझ्या बाबांची सर्व जबाबदारी आता मी घेणार आहे. मला फक्त तुमची परवानगी हवी आहे. जर तुम्ही मला भेटू शकलात तर मला खूप आनंद होईल. आरतीने अशा प्रकारे जाळे पसरले आणि राघव त्यात अडकला. एके दिवशी राघवची पत्नी अंजली म्हणाली, राघव, जरा बघ तर, ही तुझ्या वडिलांसोबत असलेली मुलगी कोण आहे आणि तुझे नाव घेऊन नेमके तुला कोण शोधत आहे? राघव सुरुवातीला घाबरला. नंतर आरतीचे ऐकून तो म्हणाला, म्हणजे ती मुलगी खरोखरच डॉक्टर झाली आहे. राघव त्याच्या पत्नीला सांगू लागला की या मुलीसाठी बाबांनी माझ्याकडे कधीच लक्ष दिले नाही. हे माझे भाग्य होते की मी इंजिनियर झालो. अंजली म्हणाली, विचार कर राघव, ती आता इतकी मोठी डॉक्टर आहे. ती आपल्याला किती मदत करू शकते. आणि हे चांगलेच आहे की बाबांचा सर्व खर्च ती उचलणार आहे. तू त्या आश्रमात जा आणि तिला सांग की माझ्या बाबांनी तुझ्यासाठी जो काही खर्च केला आहे त्याची तिने भरपाई करावी. राघव देखील पत्नीच्या सांगण्यावरून तिथे पोहोचला. आरती त्याला पाहून म्हणाली, तू अजिबात बदलला नाहीस राघव. आजही तुझ्या चेहऱ्यावर राग आणि मत्सराची भावना स्पष्टपणे दिसते. मला तुमच्याशी एक तक्रार आहे, ती म्हणजे तुम्ही बाबांशी असे का वागलात? राघवला पाहताच दिनकरजी हालचाल करू लागले. आरती म्हणाली, तुझे वडील इतके दिवस एखाद्या मृत शरीरासारखे होते आणि बघ, तुला पाहताच, तुझा आवाज ऐकताच जणू त्यांच्यात प्राण आले आहेत आणि तू त्यांना अशा अवस्थेत इथे एकट्याला सोडून निघून गेलास. कोणी त्याच्या वडिलांशी इतके क्रूरपणाने कसे वागू शकतो? राघव म्हणाला, मी त्यांना इथे सोडले याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे?
तुम्ही स्वतः म्हणता की त्यांनी तुमच्यासाठी खूप काही केले आहे, तर मग तुम्हीच घ्या या म्हाताऱ्याची काळजी. मी त्यांच्या असहायतेची कोणतीही जबाबदारी घेऊ शकत नाही. आरतीने राघवला एक जोरदार कानशिलात मारली आणि म्हणाली, आज तू स्वतःच्या पायावर उभा राहिला आहेस, पण ते तुझ्यासाठी आज असहाय्य झाले आहेत का? तू त्यांची सर्व मालमत्ता हिसकावून त्यांना इथे या अवस्थेत सोडलेस. अरे, त्यांच्याकडे इतके होते की तू त्यांची जबाबदारी घेतली नसतीस तरी ते त्यांचे आयुष्य आरामात जगू शकले असते. राघव अडखळला आणि म्हणाला, तुला काय म्हणायचे आहे की मी त्यांना फसवले? हे सगळे सांगण्यासाठी तू मला इथे बोलावले आहेस का? आणि जर मी ते केलेही असेल तरी तू काय करशील? तेवढ्यात आकाश आला आणि म्हणाला, राघव साहेब, आम्ही काहीही करणार नाही, पण पोलीस आणि संघटना तुझ्याशी हे करूच शकतात. राघव म्हणाला, माझ्या वडिलांनी तुझ्यासाठी इतके काही केले आणि त्या दयाळूपणाच्या बदल्यात तू माझ्यासोबत हे केलेस. आरती म्हणाली, राघव, मी तुला तुझ्या बाबांची जबाबदारी घेण्यासाठी इथे बोलावले नाही. मी तुला फक्त हे सांगण्यासाठी बोलावले होते की आज तू तुझ्या वडिलांशी वाईट वागलास, उद्या तुझा मुलगाही तुझ्याशी असेच करेल. कारण फक्त तुझा मुलगाच नाही, तर सगळे जग तुला यावेळी पाहत आहे. राघव मागे वळून पाहतो की मीडियावाले राघवचा लाईव्ह व्हिडिओ टीव्हीवर दाखवत होते. राघवने पटकन आपला चेहरा लपवला. आरती म्हणाली, मुले अशी कृत्ये का करतात की त्यांना जगासमोर आपला चेहरा आणि नाव लपवावे लागते? तुला काय माहिती राघव, आईवडील असण्याचा अर्थ काय आहे? आमच्यासारख्या अनाथांना विचार, ज्यांना आपलेही कोणीतरी असायला हवे, कोणाशी तरी काही नाते असावे अशी आस असते. आरतीचे शब्द राघवच्या हृदयाला भिडत होते आणि तो खाली पाहत होता. आरती म्हणाली, मला फक्त हा संदेश द्यायचा होता की आजपासून तुम्ही तुमच्या आईवडिलांचे होऊ शकत नसाल तर मग तुमचेही कोणीच राहणार नाही. कारण जो त्याच्या आईवडिलांचा होत नाही तो त्याची पत्नी, सासू, सासरे आणि मुलाचा खरा नातेवाईक कसा असू शकतो? आरतीने पोलिसांसमोर आणि मीडियासमोर श्यामरावांची काळजी घेण्याची जबाबदारी घेतली आणि राघवला प्रत्येक नात्यापासून मुक्त केले. पोलिसांनी राघवला त्याच्या वडिलांची फसवणूक केल्याबद्दल ताब्यात घेतले. सुमारे 6 महिन्यांनंतर जेव्हा राघव घरी परतला तेव्हा तो कित्येक दिवस झोपू शकला नाही. नंतर त्याने त्याच्या वडिलांची सर्व मालमत्ता वृद्धाश्रमात हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतला. यावर अंजलीने खूप गोंधळ घातला. त्यांच्यात खूप भांडणे झाली. भांडणानंतरही राघव त्याच्या निर्णयावर ठाम राहिला आणि म्हणाला की मला माझ्या पापांचे प्रायश्चित्त करायचे आहे आणि मला हे नको आहे की भविष्यात आपला मुलगाही आपल्या म्हातारपणात आपल्याला वृद्धाश्रमात सोडेल. इकडे आरती दिनकरजींना म्हणाली, बाबा, तुम्ही मला ओळखले का? मी तुमची छकुली आहे.
दिनकरजी म्हणाले, माझी छकुली डॉक्टर झाली आहे. दिनकरजी हसले आणि म्हणाले, बेटा, अशीच प्रगती करत राहा, माझे आशीर्वाद तुमच्या दोघांसोबत नेहमीच आहे. छकुली बेटा, मला प्यायला पाणी दे. आरतीने त्यांना पाणी देताच आणि छातीवर हात ठेवताच त्यांनी डोळे कायमचे मिटले. जणू ते न्यायाची वाट पाहत होते. त्या दिवशी आरती खूप रडली आणि फक्त एक गोष्ट म्हणाली, आज मी खरोखर अनाथ झाले आहे. संपूर्ण जगात अनेक बाबा होते, पण आज माझ्याकडे असणारे माझे बाबा निघून गेले आणि मला अनाथ करून सोडले. आकाशने राघवला दिनकरजींची दुःखद बातमी दिली आणि अंतिम संस्कारांची तयारी सुरू झाली. जेव्हा चिता पेटवण्याची वेळ आली, तेव्हा राघव आरतीकडे गेला आणि म्हणाला, आरती, हा अधिकार खरे तर तुझाच आहे. त्या दिवशी आरतीला वाटले की ती अनाथ नाही. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल, तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.